स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि आता सकाळचं दहा वाजलेलं आहे आणि मी रानातनं लवकर आलो आहे आज, जाऊन आलो आहे. आणि आता पाणी सोडा लागल्यात आणि गोबर म्हणजे हे पण टाका लागल्यात एरिया, ते काय टाका लागल्यात चला दाख. आणि इकडे बघा बाबा टाकून आलेत आणि ह्याने पाणी सोडा लागल्यात. हे बघा हे खालच्या रानात टाक उसाला टाकलेलं होतं, इथं पण टाका लागल्यात. परवा औषध मारलेलं आहे, औषध मारून हे टाकून मग पाणी सोडायला लागल्यात. हे बघा कसं आहे, असं आहे.
इकडं बाडीमध्ये घेतलेलं आहे ते एरिया आणि टाका लागल्यात बाबा आणि सगळ्या सरीला टाकलेलं आहेत. आणि इकडं ह्यांनी पाणी सोडा लागल्यात बघा, ह्यांनी पाणी सोडायला लागल्यात बाबा, ते एरिया टाकलेला आहे. आणि इकडं मी चाललंय माझं काम,
इकडं चाललंय माझा स्वयंपाक. मी आता चुलीवर भाकरी करणार आहे. ऊन तर बघा केवढं झालेलं आहे. आणि सकाळी तसंच गेलेलो, येऊन नाश्ता करून दिला, सगळ्यांनी नाश्ता केला आम्ही. आणि आता स्वयंपाक करतो. आणि आज जरा काम आहे घरातलं सारवायचं आहे, आवरावरी करायचं आहे. उद्या इथं आपलं देवीची यात्रा आहे म्हणून सगळं घर स्वच्छ करायचं आहे. चला मी स्वयंपाक करून घेतो.
सगळा स्वयंपाक आवरलं आणि इकडे आम्ही जेवायला बसलेलो आहे बघा. आता वाजले दोन वाजलेलं आहे आणि मला पण स्वयंपाकला आज वेळ झालं. जेवून इकडं स्वयंपाक झाला आणि परत आम्ही सगळे जेवायला बसलो. आणि इकडं काम आवरा लागलो. जेवून सगळं सारवायचं होतं, सगळं पसारा काढलेला आहे, सगळं बाहेर ठेवलेलं आहे. आणि उद्या शनिवारी यात्रा आहे आपल्या देवीची, तीन मुकुटाची देवी आहे, जग आहे मोठं. आणि दरवर्षी ह्या पौर्णिमेला हनुमान जयंती आणि ह्या पौर्णिमेलाच यात्रा असते, म्हणजे अक्षता टाकतात संध्याकाळचं, मिरवणूक असते, बघायला चांगलं असतंय, छान असतंय. आणि ते आहे त्यामुळं घर सगळं स्वच्छ करून नैवेद्य करायचं असतंय, पोळे पोळ्यांचं नैवेद्य करायचं असतंय. त्यामुळं मी आता सगळं घर स्वच्छ झाडून घेतलं आणि पसारा सगळं बाहेर ठेवलेला आहे. आणि इकडं घर सारवा लागलो आणि आतलं बाहेरचं सगळं सारवायचं आहे. बघा पसारा सगळं आणून ठेवलेला आहे, सारवलेलं वाळलेलं पण आहे. आणि बाहेरचं कसं अजून वल्लं आहे, वेळ झालं सारवायला, म्हणजे आता वाजले पाच वाजलेला आहे. इकडं बघा अजून वल्लं आहे, आता झालेलं आहे. आणि पोरगी इकडं कपडे काढायला लागल्या, भांडी घासून ठेवल्या, आता वरचं सगळं काम ती आवरल्या. आणि आता इकडं बघा अशीच काम काय चाललेलं आहे. ते शेळी तिकडं बाहेर बांधलेलं होतं ते सकाळीच, मग आता या परत ते शेडमध्ये घालायला लागल्या. शेड सगळं लोटून काढलेलं आहे आणि आता शेडमध्ये बांधायला लागले.
आणि आजचा व्हिडिओ एवढंच आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉग.